5 जुलैला ठाकरे गट मनसेचा विजय जल्लोष मोर्चा, मेळाव्याचं ठिकाण लवकरच सांगू, राज ठाकरेंची माहिती. तर ठाकरे बंधू एकत्र आल्यास जल्लोषात मोर्चात सहभागी होणार का याकडे लक्ष. ठाकरेंच्या काळातील GR हा उच्च शिक्षणासाठी, राज ठाकरेंकडून भावाची पाठराखण. हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यानंतर मनसेचा जल्लोष. मुंबई, नाशिक आणि नवी मुंबईमध्ये जल्लोष साजरा. शिवतीर्थाबाहेरही मनसैनिकांचा आनंदोत्सव. विधानभवनाच्या प्रवेश पासवरून राजचिन्ह गायब, विरोधकांचा सरकारवर निशाणा. मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी भाजपचा ॲक्शन प्लॅन. भाजपच्या प्रमुख नेत्यांची आज बैठक. आशिष शेलारांच्या नेतृत्वामध्ये बैठकीचं आयोजन. आज शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक. एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्य नेता म्हणून निवडलं जाणार. राजकीय ठराव आणि संघटनात्मक ठराव संमत सुद्धा केला जाणार असल्याची माहिती. 1 जुलैपासून वाहन खरेदी महागणार. 30 लाखांपुढील इलेक्ट्रॉनिक वाहनांवर 6% कर लागू होणार. इंधनावरील वाहनांसाठी 1% कर आकारणी.